हाय Hello नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतो आहेत रेसिपी आणि त्यामध्ये आपण बनवणार बनवणार आहेत ज्वारीचे धिरडे. तर हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं खाण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकतात. तर ज्वारीची धिरडी किंवा तुम्ही ज्वारीचे डोसेसुद्धा म्हणू शकतात. तर ज्वारीची धिरडी बनवण्यासाठी मी इथे एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. तर रवा घातल्यामुळे जो आपण धिरडे बनवतो त्याला छान कुरकुरीतपणा येतो. तर या बाइंडिंगसाठी तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचा गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकतात. आणि ह्यासाठी पाणी किती लागणार आहे, तर यासाठी आपल्याला एक कप, मी आता जे एक कप ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये मीठसुद्धा ॲड करते मी. मीठ राहिलं होतं म्हणून नंतर ॲड केलं आणि छान ह्याला हलवून म्हणजे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पाणी टाकतो तसं हे पीठ पाणी शोषून घेतलेलं आहे पिठाने. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण हे मिक्स करतो यामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला आपण एक कप पाणी घेतलं होतं, पण नंतर आपल्याला ह्याला पाणी लागणार आहे, कारण हे बॅटर आपल्याला छान पातळ करायचं आहे आणि त्यामध्ये रवा घातलेला आहे तर तो रवा फुलतो. तर हे पा हे यामध्ये गुठळ्या राहणार नाही, गाठी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि छान ह्या पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे छान पद्धतीने. आणि ह्यामध्ये ना परत अर्धा कप पाणी ॲड केलं आहे. तर असं हे बॅटर आधी तयार करून घ्यायचं आहे. फक्त काळजी याची घ्यायची की यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आणि यामध्ये आपण भाज्यासुद्धा ॲड करणार आहोत. तर भाज्या भाज्या तुम्ही भरपूर ॲड करू शकतात. मी आता सध्या फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढंच ॲड केलेलं आहे आणि आपल्याला त्या ते छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे बॅटर तयार झालं आहे आणि याला झाकून ठेवते झाकून ठेवते आणि तोपर्यंत आपण आपल्या ज्या काही भाज्या आहेत त्या कट करून घेणार आहेत. तर बघा, यासाठी मी एक कांदा कट करून घेतला आहे, त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि दोन ते तीन मिरची. आता त्यानंतर काय करायचं आहे, पॅन पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये मी फक्त मोहरी टाकली, जिरं मोहरी तुम्ही टाकू शकता, मी फक्त मोहरीचा वापर केलेला आहे, मोहरी. आणि आपण जे काय कट करून घेतलेलं आहे कांदा, मिरची, कढीपत्ता हे सर्व परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडं हळद आणि थोडा अगदी मसाला घातला आहे आणि ह्याला असं खूप वेळ परतायचं नाही, अगदी एक ते दोन मिनटं परतायचं आहे, फक्त त्याचा कचवटपणा जाईल एवढंच. तुम्ही असे म्हणजे डायरेक्टलीसुद्धा टाकू शकतात. मी यामध्ये मीठ घातलं जेणेकरून कांदा छान होईल. आणि हे ना डायरेक्टली तुम्ही कच्चंसुद्धा टाकू शकतात, परंतु असं जर तुम्ही तेलामध्ये परतून घेतलं तर जी आपली धिरडी आहे ते खूप खमंग लागतात आणि खायला खूप छान लागतात. तर हे असं परतून झाल्यानंतर हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्या बॅटरमध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आपलं बॅटर खूप छान दिसतं. ह्यामध्ये तुम्ही शिमला मिरची, गाजर, त्यानंतर टोमॅटो हे सर्वसुद्धा ॲड करू शकतात. मी फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर जसं आपण डोसे बनवतो त्या पद्धतीने केलेलं आहे. यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही आहे. जर हवं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता आपल्याला ना आपलं बॅटर हे बघा घट्ट झालेलं आहे, थोडासा रवा हा फुलतो. तर त्यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी ॲड करते. म्हणजे सुरुवातीला आपण एक दीड कप पाण्यामध्ये ते भिजवून घेतलं होतं, त्यानंतर परत अर्धा कप ते एक कप पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण थोडंसं असं घट्ट वाटतंय तर त्यामध्ये पाणी ॲड करा. आणि जेव्हा जेव्हा आपण डोसे बनवाल तेव्हा तेव्हा मुळापासून म्हणजे बुडापासून ते मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे. तर जर आपण हे बॅटर पातळ केलं तर आपले जे धिरडे किंवा डोसे आहेत ते खूप छान कुरकुरीत होतात. तर जसं की दीड दीड कप दीड ते दोन दीड कप तर सुरुवातीला आपल्याला पाणी लागतं, त्यानंतर अर्धा ते एक कप पाणी लागतं, असं अडीच कप पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून छान गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे पॅन कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच धिरडे त्यावरती म्हणजे जे आपलं बॅटर आहे डोसे त्यावरती टाकायचे आहेत. तर ह्या पद्धतीने तेल टाकून त्याला छान स्प्रेड करायचं आहे ब्रशच्या साहाय्याने. आणि सुरुवातीला म्हणजे एक ते दोन धिरडी जेव्हा आपण करतो तेव्हा सुरुवातीला तेल थोडं जास्त लागतं, त्यानंतर तेल कमी जरी वाप वापरलं तरी चालतं. आणि तेल हे तुमच्या म्हणजे तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार सुरुवातीला एक ते दोन धिरड्याला थोडं तेल तुम्हाला जास्त घालायचं आहे. आणि जे जसं सांगितलं की जेव्हाही तुम्ही धिरडी टाकाल तेव्हा बुडापासून त्याला छान हलवून घ्यायचं आहे. आणि धिरडी टाकताना सुरुवात ही साईडने धिरडी टा सो टाकायची आहे पॅनवरती मध्ये, कारण काय होतं की आपलं पॅन खूप गरम होतं आणि मध्ये जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे जेव्हाही तुम्ही धिरडी टाकाल तेव्हा साईडने टाकायची आहे. आणि तुम्ही बघू शकतायत की जशी आपण धिरडी टाकली तशी आपल्या धिरडीला छान जाळी आलेली आहे. आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला त्यांना एक ते दोन मिनटं छान होऊ द्यायचं आहे. जास्त वेळ नाही, जास्त वेळ झालं तर पाणी सुटतं आणि ते मऊ होतं. आणि त्यानंतर आपल्याला कडेने कडेने आपल्याला त्याला छान काढायचं आहे. कडेने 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 त्याला बघा आपलं धिरडं किती छान सुटतं आहे. आणि खूप असं कडेकडेने आधी काढायचं, त्यानंतर मग मध्ये. आणि बघा आपलं धिरडं किती छान झालेलं आहे आणि जाळीसुद्धा तुम्ही बघू शकतात.
धिरडी ही धिरडी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, पोटभर नाश्त्यासाठी किंवा स रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं खायचं असेल तर त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर दोघं साईडने छान खमंग भाजून झालेले आहे. तर बघा किती छान आलेले आहेत आणि अगदी टेस्टी आणि झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. दुसरंसुद्धा मी करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की ट्राय करा मंडळी मंडळींनो, ही रेसिपी खूप छान आहे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.